पुण्यातल्या नवले पुलावर भीषण अपघात झालाय. मी त्याच अपघात स्थळावर आहे आणि आपण जर पाहिलं तर अग्निशमन दलाचे अधिकारी असतील, पोलीस असतील, ते या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर दोन कंटेनरच्या मध्ये ही गाडी जी आहे ती अक्षरशः चेपली असल्यामुळे तिचा अक्षरशः जळून खाक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी गाडीचा सांगाडा जो आहे तो देखील आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एका भरधाव कंटेनरने या सगळ्या वाहनांना धडक दिल्याची प्राथमिक माहिती आहे. याच्यात साधारण तीन ते चार जणांचा मृत्यू झाल्याची देखील प्राथमिक माहिती अद्याप पोलिसांनी या बाबतीत जरी दुजोरा दिला नसला तरी सुद्धा आपण अपघात स्थळावरून जर पाहिलं तर अपघाताची तीव्रता, त्याची ग्रॅव्हिटी जर आपण बघितली तर अतिशय महत्त्वाची होती. नेमका अपघात कसा झाला आहे याच्याबाबत अद्यापही आपल्याला अधिकृत जी माहिती आहे ती देखील समजलेली नसली तरी सुद्धा वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि त्याची दाहकता आपण या अपघाताच्या दृश्यांवरून आपल्याला पाहायला मिळते की ही जी चार चाकी आहे त्याचा अक्षरशः चेंदा मेंदा झालेला आहे. साधारण एक सहा वाजताच्या सुमारास हा सगळा अपघात घडलेला होता आणि त्यावेळेला दोन या दोन कंटेनरच्या मध्ये ही गा चार चाकी जी आहे ती अडकली होती आणि त्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर मोठा अपघात जेव्हा झाला त्यावेळेला अचानक या सगळ्या कंटेनरनी आगीचं स्वरूप धारण केलं आणि त्यानंतर ही गाडी जी आहे तिने पेट घेतला आणि गाडीतले जे सगळे मधले प्रवासी होते त्यांचा देखील या अपघातात मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी पोलीस अधिकारी जे आहेत ते देखील दाखल झालेले आहेत, त्यांना देखील आपण विचारणार आहोत.
ते आम्ही करतोय, आम्हाला करू द्या.
सर,
नाही, मागे ब्रेक फेल झाल्यामुळे अशी प्राथमिक माहिती की मागे अ, एक पाच ते सात ते आठ व्हेकल्सला धडकून पुढे ते मोठ्या ट्रकला धडकले आणि त्या धडकत असताना मध्ये एक छोटी कार होती, त्या कारला पण धड धडकल्यामुळे दोन कारच्या दोन ट्रकच्या मध्ये ते कार आलेले आणि त्याचा स्फोट होऊन ते अ, जळलेले आहे कार. कारमध्ये काही लोक अडकलेले आहेत, त्याचं रेस्क्यू काम सुरू आहे सध्या. बाकीचे काही जखमींना आपण हॉस्पिटलला पाठवले ॲम्ब्युलन्समधून. बाकी ट्रॅफिक वगैरे क्लिअर केलेली आहे आणि जे जखमी आहेत आणि जे मध्ये अडकलेले आहेत त्यांना अ, बाहेर काढण्याचं काम सुरू सुरू आहे सध्या.
फेटॅलिटीज किती आहेत?
सध्या प्रायमरी पाच डेथ रिपोर्ट झालेले आहेत. बाकी सगळे आम्ही जरा असेसमेंट करतोय. बाकी सर्व जे आहेत, बाकी fire brigade आणि बाकी क्रेन वगैरे आपण बोलवले आहेत, जास्त एक्स्ट्राचा फोर्स बोलवला आहे.
अपघात नेमका कसा झाला?
प्रा प्रायमरी माहिती अशी की याच्यामध्ये अ, जो मागची ट्रक आहे धडकली त्याचा ब्रेक फेल झाला होता अ, मागेच आणि मध्ये ब्रेक फेल झाल्यामुळे जे मधले जे व्हेकल्स आहेत त्यांना ते धडकत पुढं आले आणि म पुढे जे व्हेकल होते ट्रक त्याला ते येऊन धडकली. त्या धडकलेल्या असताना मध्ये एक दु- दु- छोटी कार होती, त्या कारला पण धडकल्यामुळे ते मध्ये स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये ते बहुतेक अ, त्यांचे डेथ झालेले आहे.
छोटा एक प्रश्न आहे, किती गाड्यांचं याच्यात नुकसान झालं?
त्याचा सगळे असेसमेंट आम्ही घेतोय. आमचा सगळा स्टाफ अधिकारी या ठिकाणी आहेत, फायर ब्रिगेडचे लोक या ठिकाणी वाघ पूर्ण विझवलेले आहे आणि रेस्क्यू करण्याचं काम सध्या सुरू आहे. तुम्हाला थोड्या वेळानंतर डिटेल माहिती आम्ही तुम्हाला देऊ.
बघतोय की जळालेल्या कारमध्ये साधारण जे प्रवासी होते त्यांचा मृत्यू झाल्याची अधिकृत दुजोरा जो आहे तो पोलीस उपायुक्त Sambhaji Kadam यांनी दिलेला आहे. साधारण चार ते पाच जणांचा मृत्यू जो आहे तो या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अग्निशमन दलाकडनं जी, अ, सध्या या दोन्ही कंटेनरला लागलेली आग जी आहे त्याच्यावर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते देखील सुरू आहेत. आग जी आहे ती मोठ्या स्वरूपात होती, त्यामुळे त्याची दाहकता आपण जर संपूर्ण बघितली तर हा संपूर्ण परिसर जो आहे त्यात देखील मोठे धुराचे लोंढ आपल्याला पाहायला मि-, पाहायला मिळत आहेत. अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली आहे की चार ते पाच जणांचा मृत्यू जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठा ट्रॅफिक जाम जो होता तो देखील काही वेळापूर्वी या ठिकाणी दाखल झाला होता आणि महामार्ग असल्यामुळे हा संपूर्ण वाहतूक जी आहे ती देखील वळवण्यात आली होती. एक तासापूर्वी साधारण हा अपघात जो आहे तो घडलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर बघ्यांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती आणि हा कंटेनर जो आहे तो मागे जो साताऱ्याच्या दिशेहून आला होता आणि खरं तर ह्या चालकाने मद्यप्राशन केलं होतं का, दारू प्यायला होता का, याचा सगळा तपास जो आहे तो पोलिसांकडनं सु-, अ, सुरू झालेला आहे. पण तत्पूर्वी आपण जर बघितलं तर हा सगळा परिसर जो आहे तो मोकळा करण्याचं काम जे आहे ते पोलिसांकडनं सुरू झालेलं आहे. हा संपूर्ण कंटेनर जर आहे आपण पाहिला तर ह्या कंटेनरने मागील अनेक वाहनांना, अ, धडक दिली होती आणि त्यानंतर पुढच्या कंटेनरला जेव्हा त्यांनी धडक दिली तेव्हा मध्ये अपघातात जी गाडी होती ती अक्षरशः चेंबली गेली आणि त्यातले जे प्रवासी आहेत त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याची माहिती आहे. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.